हे पाहू शकता, एक दोन तीन नव्हे तर चार ते पाच फुटापर्यंत मिरचीची हाईट या ठिकाणी गेलेली आहे. आणि ही पंचावन्न एकतीस व्हरायटी मित्रांनो या ठिकाणी केलेली आहे. पंचावन्न एकतीस व्हरायटी आहे आणि तीनच तोड्यांमध्ये साडेपाच टन माल या ठिकाणी तोडलेला आहे. वीस गुंठ क्षेत्र आहे आणि वीस गुंठ क्षेत्रामध्ये तीन तोड्यांमध्ये साडेपाच टन माल तोडलेला आहे. आणि हाईट बघू शकता, चार ते पाच फुटापर्यंत मिरचीची हाईट गेलेली आहे. आणि लहान रोपांपासून हे खाली बघू शकता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी खालच्या बॉटम पासून ते टॉप पर्यंत तुम्हाला कुठेही या ठिकाणी स्कॉर्चिंग, आक्सा, थ्रिप्स कोणत्याही रोगाला बळी पडलेली नाहीये मिरची. अतिशय उत्तम नियोजन केलेलं आहे. अशा पद्धतीचं जर नियोजन तुम्ही शेतकरी मित्रांनो केलं ना तर शंभर टक्के तुम्ही मिरची या पिकामध्ये चांगला उत्पन्न चांगल्या पद्धतीचं मिळवू शकता आणि नक्कीच तुम्ही यशस्वी या मिरचीच्या प्लॉटमध्ये होऊ शकता. तर अशा पद्धतीने जर नियोजन करायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या प्लॉटचं जे नियोजन त्या मालकांनी केलेलं आहे संपूर्ण हे समोर तुमच्या डेमो आहे. प्लॉटमध्ये मिरच्या लागलेल्या बघा, किती प्रमाणात मिरच्या लागल्या या ठिकाणी. तर हे अशा पद्धतीचं नियोजन करायचं असेल तर संपूर्ण माहिती तुम्हाला आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. कशा पद्धतीने त्यांनी सुरुवातीपासूनच ते तोडणीपर्यंत नियोजन केलेलं आहे या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात याच्या पाठीमागचं सर्व नियोजन सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत. नमस्कार शेतकरी मित्रांना, सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी विनायक काळे, राहणार मुक्काम पोस्ट सोनाचीवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
प्लॉट तुमचा अतिशय असं म्हणजे मी आजपर्यंत तरी मी असा प्लॉट कधीच बघितलेला नाही आणि मला तुमचा प्लॉट बघून राहवलं नाही, त्यामुळे तुमच्याशी संवाद करून तुम्ही जे ह्याचं नियोजन केलेलं आहे तर हे नियोजन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं यासाठी मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे. तर याच्या पाठीमागं संपूर्ण जे सुरुवातीपासून शेवटपर्यंत मला नियोजन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं, तर आपलं संपूर्ण क्षेत्र आता किती आहे?
आता आपलं वीस गुंठ क्षेत्र आहे मिरचीचे.
हा
आपल्या ऑक्टोबरची लागण आहे दादा. आणि ब- म्हणजे ह्या वर्षी पाऊस नसल्यामुळे आपल्याला मेहनतीला वेळ गावला.
हम्म.
आपण मेहनत करताना खाली बसून बघता, आपण हा पाच फुटाचा बेड केलेला आहे.
हा
हा पाच फुटाचा बेड करताना बेड आपण हाईटवर केलेला आहे. तर स्टार्टला आपण बेसोडोस भरून घेतलेला आहे. मशागत आपण खोलवर आपली नांगरट करून रोटावेटर मारून पुन्हा पाच फुटी सरी करून रिव्हर्स रोटरनं बेसोडोस अगोदर घालून पुन्हा उजरून त्याच्यानंतर आपण एक बेड मेकर म्हणून आपल्याकडे एक मोठा रोलर आहे, तो रोलरनं प्लेन बेड केलीत आणि त्याच्यानंतर मग मल्चिंग हातरलेला आहे.
हां, बेसल डोसमध्ये कोणकोणती खतं वापरली?
बेसडमध्ये आपण यारा कंपनीची वापरतो, कॉम्प्लेक्स, आपलं नायट्राबोर, डी ए पी अशा पद्धतीने आपण वापरतो.
हां, आणि असं सेंद्रिय काय वापरलं होतं, शेणखत वगैरे किंवा?
शेणखत म्हणा तर एक वर्ष आड आपलं अर्ध्या एकराला पंधरा डॉलर शेणखत असतं.
हां, आणि बेड भरताना
हां, बेड भरताना शेणखत नाही टाकायचं.
म्हणजे फक्त रासायनिक खतच.
हो, रासायनिक खतच.
आणि तुम्हाला मल्चिंग हे क्षेत्र किती आहे टोटल?
आपलं वीस गुंठे क्षेत्र आहे दादा.
वीस गुंठ क्षेत्रासाठी तुम्हाला मल्चिंगचा खर्च किती आला?
मल्चिंगचा दहा हजार रुपये खर्च आला दादा. आपण मल्चिंग टाकताना त्या एका वर्षासाठी म्हणजे अंतर आता मल्चिंग आपला तीस मायक्रॉनचा आहे, हा एक वर्ष टिकतो.
किती मायक्रॉनचं मल्चिंग वापरले? हां,
मिरची आपली सहा महिने सात महिने जरी आपली चालली तरी अजून एक पीक आपले हा या मल्चिंगवर निघतं. मल्चिंग हातरतानाच आपण भारीतला हातरायचा, हलक्याला हातरायचाच नाही.
होय.
त्याच्या मागचं एक कारण, हातरायचा खर्च तुमच्या मेहनतीचा खर्च जर तुम्ही काढला तर ते परवडत नाही. मिरची काढून घेऊन परत हा या प्लॉटवर अजून तुमचे दोन प्लॉट होतात. वर्षातून तीन प्लॉट आम्ही घेतो.
नियोजन हे कशा पद्धतीने केलं पाहिजे मग? मल्चिंग झालं, मल्चिंग पर्यंत आपण आलो, तिथून पुढचं नियोजन.
ड्रिपनं अगोदर काय करायचं, मल्चिंग हातरायच्या अगोदर तुम्ही बेड पूर्ण वाला करून घ्यायचा.
हम्म.
ज्या बेडमधली हीट असते ती पूर्ण काढून घ्यायची. त्यावेळेला माती एक जीव होती. ड्रिपच्या पाण्यानं काय होतं, ज्यावेळेला तुम्ही ड्रिप हातरता आणि वरनं मल्चिंग हातरता त्यावेळेला पाणी सरळ खाली उतरतं. त्यामुळे बेडच्या तिन्ही बाजू म्हणजे इकडच्या कडेला अगोदर एक दोन तास लायटर ठेवायची, मध्ये दोन तास आणि तिकडच्या दोन तास, असं पूर्ण बेड पूर्ण वाला करून घ्यायचा.
हां
पुन्हा सेंटरला ड्रिपची पाईप पूर्ण सेट करून परत मल्चिंग हातरायचा. म्हणजे काय होतं, बेड पूर्ण वाला होतो.
हां, बेडमधली हिट काढून घ्यायची पहिले.
हां, बेडमधली पूर्ण हीट काढून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग तुमचं रोप रोपमरीचं प्रमाण आता तुम्ही बघितलं तर अर्ध्या एकरात मी सव्वा फुटा डबल रोप लावलेला आहे. त्यावेळेला ऑक्टोबर हीट म्हणजे थंडीमध्ये ग्रोथ होत नाही झाडांची जास्त, त्याच्यामुळे मी मिरची दाट केलेली आहे.
हां,
आता तुम्ही ब आता सव्वा फुटा मी डबल रोप बसवली.
किती फुटावरती लावली मिरची? ही सव्वा फुटावरती दोन रोपं लावलीत तुम्ही या ठिकाणी,
होय, हां, अर्ध्या एकरात माझी आठ हजार रुपये बसलीत आता.
म्हणजे अर्ध्या एकरात फक्त आठ हजार रोपं बसलीत.
हां, आठ हजार.
साईज पण चांगली झालेली आहे, म्हणजे असे काही कमकुवत नाही आहेत, पूर्णपणे मजबूत रोपं झालेली आहेत.
नाही, तुमचं बेसोडोसवर राहतं. बेसोडोस तुम्ही किती घालताय, ड्रिपची खते किती देताय. गांडूळ खत पण थोडं वापरले आम्ही बेसोडोसमध्ये.
हं. पहिल्या आळवणी रोपं लावल्यानंतर ना
पहिले आळवणी आपण काय करतो, वॉल्युमफ्लेक्सी म्हणून येतं, वॉल्युमफ्लेक्सी ते सुरुवातीला द्यायचं आणि एकच आळवणी द्यायचं फक्त.
हम्म.
ज्या दिवशी रोपं लावशील त्या दिवशीच फक्त आळवणी घालायचं. आज पुन्हा पुन्हा एक दिवस पूर्ण अजिबात तिकडे जायचंच नाही. उन्हाची रोपं तुम्हाला कोमाजले दिसते पण ते रोप मरत नाही. खोडाजवळ पाणी ओतायचं नाही अजिबात.
नाही.
खोडाजवळ पाणी ओतल्यानं काय होतं, रोप हलतं आणि त्याच्याजवळ पुन्हा आपण म्हणतो की रूट बायडिंग झालं. ते कारण त्याचं की आपण रोज आळवणी घालतो आणि तिथली माती ओली करतो.
हां हां हां.
ओली माती झाल्यानंतर रोप ज्या वेळेला हलतं त्यावेळेला तिथं पुन्हा उष्णतेनं ते तिथं हलून हलून ते होतं. त्याच्यामुळं काय करायचं, ड्रिपच फक्त दहा मिनटं चालू करायचं. आज तुम्ही रोपं लावली, आज आळवणी घातलं की उद्याचे दिवस आळवणी द्यायचं नाही, ड्रिप पण चालू करायचं नाही. पुन्हा एक दोन दोन म्हणजे आपलं तीन दिवसानं काय करायचं की ड्रिपच चालू करायचं एक दहा मिनटं.
हम्म.
त्या खोडाजवळ पाणी थोडं आलं, थोडासा वलावा झाला, ड्रिप बंद करायची.
ओलावा झाला की
आणि त्याच्यानंतर परत तुम्ही बारा एकसष्ट ह्युमिक ॲसिड असं आळवणी घालू शकता.
तुमच्या प्लॉटमध्ये मी एक बघितलं, एवढ्या मिरची टॉपमध्ये हाईट वगैरे आलेले आहे, पण जो चुरडा मोरडा म्हणतो आपण, बोकड्या म्हणतो, आक्सा म्हणतो, म्हणजे वेगवेगळी नाव आहेत त्या रोगाला, पण तो एक जास्त प्रमाणात प्रादुर्भाव करतो मिरचीवर आणि त्यामुळे कुठेतरी मिरचीकडे वळणारे शेतकरी त्या ठिकाणी नैराश्य होतंय त्यांचं, निगेटिव्ह असं वाटतंय त्यांना की मिरची केली तर हे आक्सा जो आहे, जो चुरडा मोरडा आहे, थ्रिप्स आहे, हे जास्त प्रमाणात प्रादुर्भाव करते, त्यामुळं शेतकरी त्याच्यापासून मिरची करायला म्हणजे मागं पुढे बघतायत, एवढं जास्त प्रमाणात उतरत नाही, जेव्हा उत्पन्न मिळत नाही, रोगाला बळी पडतो.
बरोबर बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे तुमचा प्रश्न.
तर तुमच्या प्लॉटमध्ये मी पाहिलं तर संपूर्ण प्लॉट असा खालून पर्यंत वरपर्यंतची पानं अतिशय निरोगी आहेत, याच्या पाठीमागचं रहस्य काय आहे?
तुमचं रहस्य, तुमचं झाड तुमचं महत्त्वाचं, तुमचं सशक्त पाहिजे.
हं.
जर झाड तुमचं स्टार्टला जर तुमचं स्ट्रॉंग असलं तर एवढे कीड तुमचा हे करीत नाही. महत्त्वाचं स- मिरची ला मिरची लागवडीनंतर विसाव्या दिवशी आम्ही घेतो सिलिकॉन घेतो झिरो पॉईंट चौतीस, जेणेकरून उंचीची जास्त मी उंची उंची नाही वाढली पाहिजे.
हं.
झाडाची उंची जर जास्त वाढली, पेऱ्याचं अंतर कमी पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता, इथं इथं पेऱ्याचं अंतर किती आहे बघितलं तर तुमचं दोन बोटावर आता पेरं पडलेलं आहे इथं इथं.
हं.
त्याच्यामुळे जिथं पेरं तिथं फळ, कोणतं कोणतंही पीक असून द्या, जिथं पेरं तिथं फळ.
बरोबर.
त्याच्यामुळं जास्त उंची पण वाढवून द्यायची नाही.
हं.
आणि तुम्ही किडीचं म्हटला तर वातावरणात होणारा बदल अलीकडच्या काळात मधीच पाऊस पडतो, कधी थंडी वाढते, कधी उष्णता वाढते, त्याच्यामुळे थ्रिपचा अटॅक होतो. स्प्रे स्प्रे घेताना नामवंत ज्या कंपन्या आहेत त्या कंपनीतच तुम्ही कीटकनाशक वापरू शकता.
हं.
आणि बुरशीनाशक आठवड्यातून तीन हे स्प्रे आपलं कीटकनाशकचं हे तुमचं बसलंच पाहिजे मिरचीला. तुम्ही आठवड्यातून एक स्प्रे घेतला तर त्याचा उपयोग होत नाही.
नाही.
आलटून पलटून तुम्हाला औषधं घ्यावी लागतात. जो तुमचा कोण जो तुमचा मार्गदर्शक असेल दुकानदार, त्याला फक्त औषधं देताना चांगल्या कंपनीचं औषध, तुमचं सीझन असू द्या, बायर असू द्या, क्रिस्टलचे औषधं आहेत आपल्या मार्केटमध्ये, ब्रँडेड कंपनीचे तुम्ही औषध वापरा.
हं. म्हणजे नामवंत ब्रँडेड कंपन्यांचीच.
औषधवाले काय करतात, तुम्हाला हे फवारा ते फवारा सांगतात आणि त्यानं काय रिझल्ट येत नाही, मग हे मग ह्यानं रिझल्ट आला नाही हे मारा.
हं.
त्यापेक्षा ब्रँडेड कंपनीची औषधं तुम्ही मारली. फवारणी घेताना मित्र शक्यतो करून पाचच्या पुढं फवारणी घ्या, म्हणजे संध्याकाळची पाचच्या पुढं फवारणी घ्या, थ्रिप्सला बऱ्यापैकी फरक पडतो. तुम्ही सकाळची फवारणी घेतली, उन्हाची घेतली तर स्कॉर्चिंग येऊ शकतं. त्याच्यामुळं बुरशीनाशक फक्त चार वाजता घ्यायचं, त्याला उष्णता थोडी तरी उष्णता लागते, ऊन लागतं.
हम्म.
म्हणजे ते ज्या वेळेला बुरशीनाशक आंतरप्रवाही असतं त्याला जे आतमध्ये घ्यायचं आहे त्यावेळेला थोडी तरी उष्णता लागते, मग चार वाजता घेऊ शकता.
हां.
आणि जेवढे कीटकनाशक आहेत तेवढी तुम्ही संध्याकाळी आठ भले आठ वाजता घ्या रात्री, आम्ही आठ वाजताच फवारणी घेतो रात्रीची.
आणि म्हणजे ब- फ- फवारणी करत असताना पंपांचा वापर कशा पद्धतीचे केला पाहिजे? म्हणजे जास्त प्रमाणात आता जे आपल्याकडे पंप आहेत ते पंप तेवढ्या प्रमाणात एक्सप्लोरिंग होत नाही त्या औषधांचं.
आता तुम्ही बघितलं ह्या मिरचीची दाटी जास्त झाल्या, आतमध्ये औषध बसत नाही.
हां. नाही.
मग सुरुवातीला वीस ते पंचवीस दिवस आम्ही फक्त बॅटरी पंपाचाच वापर करतो.
हां.
बॅटरी पंप आणि आपला सिंगल नोझल, म्हणजे औषधाची बचत होती.
हं.
त्याच्यानंतर पुन्हा पेट्रोल पंप, पेट्रोल पेट्रोल पंपानं काय होतं, त्याला एअर व्हॅक्यूम असल्यामुळं विथ प्रेशर असल्यामुळं औषध तुमचं खोलवर जातं, आत हा आतमध्ये जातं, एक सुद्धा पान तुमचं ओलं राहत नाही.
हं. हां. आतपर्यंत.
मित्रो, स्टिकर वापरताना महत्त्वाचं तुम्ही ब्रँडेड स्टिकर वापरा. अपसाईड असेल तुमचं, क्रिस्टलचं तुमचं पेनिट्रो असेल, बऱ्याच कंपन्या अशा नामवंत आहेत की त्यांचं स्टिकर चांगलं आहे, ते पूर्ण झाड ओलं करतं.
हं.
आणि पाण्याचा महत्त्वाचा पी एच बघित जावा मित्रांनो, पाणी आपलं किती पी एच आहे, साडेचार ते पाच पी एच लागतो. पाण्याचा पी एच चेक करा. पाण्याचा पी एच तुमचा मेंटेन ठेवण्यासाठी आता बाजारामध्ये औषध आलेले आहेत ते एकदम स्वस्त आणि मस्त आहेत. ते जे जर ते एक ग्रॅम जर तुम्ही एका लिटरला वापरलं, अर्धा ग्रॅम अर्धा ग्रॅम एक ग्रॅम नाही अर्धा ग्रॅम जर वापरलं तर पाण्याचा पी एच तुमचा मेंटेन होतो आणि ते बुरशीनाशक तुमचं व्यवस्थित काम करतं.
हं.
जर तुमचा पाण्याचा पी एच जर वाढलेला असला तर बुरशीनाशक तुमचं एक टक्कासुद्धा काम करणार नाही, तुमचं पैसे वाया जातात.
वाढला.
हे तुम्हाला पटवून कोण सांगित नाही. तर आपण आता शेतकरीच आहे, शेतकऱ्यांनाच आपल्या शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं पाहिजे आणि खरं सांगितलं पाहिजे.
शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं पाहिजे.
आणि होतं काय, बरेच शेतकरी बाजारात जातात, औषध आणतात, पाण्याचा पी एच कुठला आहे, आपण पाणी वड्यातील भरतोय का कुठलं भरतोय, त्या त्या पाण्यामध्ये तुमचं शेवाळ नाही पाहिजे, अजिबात काय काम करीना.
हं.
जर तुमचं शेवाळाचं पाणी असलं तर हां पाण्याचा पी एच बघितला पाहिजे.
अं, म्हणजे फवारणी करत असताना पाण्याचा पी एच बघून. तोडे किती आपले झाले आता?
तोडा आता आपला तीन झाला, आता चौथ्या तोड्याला आता सुरुवात झाली मित्रो. तर तीन तोड्यात आपला साडेपाच टन माल झाला आहे आणि हा तोडा आता पाच टनाचा होईल कमीत कमी. हा तोडा आहे तो, तुम्ही आता माल बघू शकता, हा माल हा माल आता पाच टनाचा होईल तोडा.
माल भरपूर लागला.
आता एक मिरची आपली बघितली, हां
साईज पण चांगली झालेली आहे मिरचीची. याच्यासाठी काय तुम्ही वापरलं होतं?
ह्याच्यामध्ये आपण रेग्युलर आपलं कॅल्शियम तेरा झिरो पंचेचाळीस इंडिगेमचे आता ब्रँडेड खतं आलीत, बेचाळीस सत्तेचाळीस सारखी तुम्ही वापरू शकता.
हम्म. फवारणी किती दिवसांनी केली पाहिजे याला?
फवारणी आठवड्यातून तीन दिवस फवारणी करायची. एक तुम्ही एक हां एक तुम्ही कॅलेंडरवर असा पूर्ण शेड्यूल बनवून ठेवा, ह्या दिवशी ही फवारणी बसली पाहिजे आपली कीटकनाशकची, दोन फवारण्या कीटकनाशकच्या आणि एक फवारणी बुरशीनाशकची, या आठवड्यातून तुमची बसलीच पाहिजे.
आठवड्यातनं तीन फवारणी.
तुम्ही आता इथं प्लॉट बघा, जुनं पान आहे तेवढं तुमचं पिवळं पडलेलं आहे.
होय होय.
तुम्हाला प्लॉटमध्ये अख्ख्या आता ऑक्टोबरची लागण आहे, तुम्हाला भुरी कुठं सुद्धा दिसणार नाही, एका पानासुद्धा तुम्हाला भुरी दिसणार नाही.
नाही,
नाही तर एका महिन्यात भुरी येते. ते शेतकरी पुन्हा दहा दहा हजार रुपयाची फवारणी घेतात भुरीसाठी. स्टार्टपासून जर तुमचं नियोजन असलं तर तुम्हाला भुरीचं काय अडचण येणार नाही.
लागण कधीची आहे?
लागण आपल्या ऑक्टोबरची आहे, म्हणजे आता आता पाचवा महिना चालू आहे,
ऑक्टोबरची. म्हणजे आता पाचवा महिना चालेल. म्हणजे अजून किती तोडे होण्याची शक्यता आहे?
अजून तरी पाच तोडे होतील.
पाच तोडे होते.
जूनपर्यंत हा प्लॉट आपल्याला टिकवायचा आहे काही पण करून, कारण ही कारण कारण ह्या वर्षी काय झालं, ह्या वर्षी आता टेम्परेचर पण वाढेल, त्याच्यामुळं मिरचीचे दर हाय असे राहतील अशी अपेक्षा आहे.
शंभर टक्के टिकणार प्लॉटच. हम्म. आता काय दर आहे मिरचीला?
आता पंचावन्न साठ पन्नास रुपयाच्या सरासरी, पन्नासच्या तर नाही मिरची आपली गेलेली, पण पन्नास रुपये धरून चला.
मग एवढ्या प्लॉटमध्ये तुम्ही जूनपर्यंत याला टिकवणार आहे. आतापर्यंत तीन तोडे झालेले आहेत तुमचे, आता चौथा तोडा चालू.
हो हो
मग जूनपर्यंत टिकवल्यानंतर ना तुम्ही एवढ्या प्लॉटमधून अंदाजे किती उत्पन्न मिळवू शकता?
अंदाजे आपलं पंधरा टन तरी अपेक्षित आहे.
पंधरा टन.
हां, जास्त गावलं पण आपलं शेतकऱ्यांना काय वीस टन गावलं असं नाही सांगायचं आपल्याला.
नाही हो मग.
आता आपला साडेपाच टन माल झाला आहे, हा हा तोडा आता पाच टनाचा होईल.
हां,
आणि इथून पुढं वातावरणाच्या ह्याच्यानुसार गारपीट किती होत्या काय होत्या, कारण प्रत्येक वर्षी थोडी तरी इथं गारपीट होतीच आपलं, त्याच्यामुळे पुढं काय होतं ते बघूया.
भरोशावर गारपीट होत.
पण पंधरा नंतर अपेक्षित आहे. पन्नास रुपयाने जरी तुम्ही धरलं तरी दोन एक लाख रुपये खर्च येतो, सात आठ लाख रुपये शिल्लक राहते त्याच्यात.
म्हणजे दहा लाखापर्यंत तरी तुम्हाला,
दहा लाखापर्यंत आपल्याला अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघित असाल ह्या मिरचीचं वजन कमीत कमी दहा ते बारा ग्रॅम भरलं पाहिजे तरच मिरची तोडायची. एक अंदाज एक अंदाज आला पाहिजे. कवळी मिरची बाजारात नाही गेली पाहिजे, कारण एकदा ज्या वेळेला फळ आपण ते तोडतो परत तिथं फळ येत नाही. फळ हे वजनातच घालवायचं, जे मार्केटला फळ आपलं जाईल ते वजनातच गेलं पाहिजे. तुम्ही बारा ग्रॅमची एक मिरची तोडायची, दहा ते बारा ग्रॅम जास्तीत जास्त, कारण कवळं फळ अजिबात तोडायचं नाही, त्यामुळे आपलं उत्पन्न पण निघतं.
म्हणजे कवळं फळ नाही तोडायचं.
तुम्ही खालनं पोटॅश वगैरे एन पी के जर तुम्ही बॅलन्स ठेवला खालनं ड्रीपमधनं, कारण काय होतं काही माणसं झिरो बावन्न चौतीस जादा फॉस्फरस होतो, कधी एन जास्त होतो, कधी पोटॅश होतं जास्त.
हम्म.
एक असा आठवड्याचा तुम्ही पूर्ण शेड्यूल बनवा की ह्या दिवशी मला ही खतं सोडायची, तो बॅलन्स राहील आपला एन पी केचा. जास्त नायट्रोजन पण देऊन उपयोग नाही याला, कारण ह्याच्यामध्ये तुमचं पेऱ्याचं अंतर वाढतं.
हम्म.
याला जर तुमचा यन जादा गेला तर पानंही तुमची कवळी येतात, पुन्हा थ्रिपचा अटॅक होतो जादा. मग पानंही थोडीशी रपच पाहिजे त्याची.
हम्म.
चांगला प्लॉट दिसला म्हणजे माल चांगला आला असं पण असं पण काही नसतं.
हा, हो, माल चांगला असं नाही, बरोबर.
आपल्याला म हां आपल्याला काय करायचं, आपल्याला पानं बाजारात विकायचीच नाही मित्र, आपल्याला पानं ही बाजारात विकायची नाही, आपल्याला मिरची बाजारात विकायची.
नायट्रोजन लिमिटेड पाहिजे. नाही मिरची.
आपली मिरची किती आहे, मॅग्नेशियमची कुठली डिफेन्सी आहे, झिंकची डिफेन्सी आहे, ते ओळखून आपण त्या पद्धतीने स्प्रे घेऊ शकता, खालनं ड्रीपमध्ये देऊ शकता.
तरी मिरची बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं मिरची पूर्णपणे भरल्याशिवाय कवळी मिरची तोडायची नाही. कवळी मिरची तोडल्यानंतर ना एकदा जर आपण त्या ठिकाणचं फळ तोडलं तर त्या ठिकाणी परत फळ येत नाही, फळ समोर लागतं.
नाही
खालून आता दे समोर बघू शकता, खालून एकही फळ नाही, फक्त शेंड्याकडेच फळ आहे. त्यामुळे मिरची जोपर्यंत, आता ही किती ग्रॅमची मिरची असेल, म्हणजे मिरची अशी साईज झाली पाहिजे की ती कमसे कम दहा ग्रॅमच्या वरती तरी ती मिरची भरली पाहिजे, तेव्हाच ती मिरची तोडायची.
ते आता बारा ग्रॅमची मिरची आहे.
जर अशा पद्धतीने ह्या समोर बघू शकता, ह्या कवळ्या मिरच्या जर आपण तोडल्या तर हे इथं या ठिकाणी आपणच वजन कमी येणार आहे आणि लॉसमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं हे तोडणीचा पण एक महत्त्वाचा मुद्दा या शेतकरी मित्रांनी आपल्याला सांगितलेला आहे आणि यांनी चांगल्या पद्धतीनं संपूर्ण आपल्याला नियोजन मित्रांनो सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं ना तर शंभर टक्के ह्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न काढलेलं आहे. तीन तोड्यांमध्ये साडेपाच टन माल आता तोडलेला आहे आणि आज चौथा तोडा यांचा चालू आहे. तर तुम्ही सुद्धा जर अशा पद्धतीनं नियोजन केलं, यांनी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे मित्रांनो, तर अशा ही स्टेप फॉलो करा नक्की. अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं तर चांगलं उत्पन्न मिळवू शकता आणि चांगला मार्केटमध्ये मिरचीला भाव सुद्धा आहे. मिरची आता उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात चालते. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.